चाळीशी आली की सगळ्या स्त्रियांच्या मनात येतं, आता उशीर झालाय, आता नको बाई काही करायला. पण खरं सांगू का, 40 म्हणजे एक नवीन सुरुवात. आज मी तुम्हाला 6 अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्या हरवलेला आत्मविश्वास परत तर आणून देतील आणि तुम्ही नव्याने झळकायला लागाल, म्हणजे you will begin to shine. नमस्कार मंडळी, Madhuras Evaच्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजचा विषय सर्व माझ्या तमाम जनतेसाठी आहे, गृहिणींसाठी आहे, महिलांसाठी आहे, जे चाळीशीच्या प्रवासात आता टप्प्यात आलेले आहेत आणि थोडासा आत्मविश्वास, कुठेतरी व्यक्तिमत्व, स्वतःचा शोध घेणं या प्रवासात आहे. तर ह्या टिप्स तुम्हाला खूप महत्वाच्या ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. काही काही जण प्रश्न विचारतात, मॅडम तुम्ही गृहिणींसाठी मधुरा तू का व्हिडिओज करते? कारण मला असं वाटतं की गृहिणींना ना आपल्या भारतामध्ये थोडंसं टेकन फॉर ग्रँटेड घेतलं जातं. सो मला असं वाटतं की मी पण एक स्वतः गृहिणी आहे, त्याच्यामुळे गृहिणींचे जे काही संघर्ष आहेत, त्यांची जी मनस्थिती आहे ती मी चांगल्यापैकी समजू शकते आणि मी माझ्या परीने काय मदत करू शकते हे मी माझ्या चॅनलच्या थ्रू किंवा चॅनलच्या माध्यमातून करणार. आता जेव्हा आपल्याला वाटतं ना की आपण फक्त गृहिणी आहोत, तर आपण फक्त गृहिणी नाही आहोत, तर आपण एक अनुभवाची शिदोरी असलेली शक्ती आहोत. हा नवीन विचार आजपासून आपण सुरू करायचा आहे. आपण स्वतःचा चेहरा आणि मन ओळखायला पाहिजे. आता काय होतं, बरेचदा ना स्त्रिया चाळीशी नंतर ना स्वतःचा आरसा टाळतात. म्हणजे काय, सेल्फ रिफ्लेक्शन जे स्वतःच्या फिजिकल अपिअरन्स बद्दल किंवा आपल्या दिसण्यावर असतं, त्याच्यात कुठेतरी आपला आत्मविश्वास कमी होऊ लागतो. केस पांढरे होतात, केस गळतात किंवा हे सगळ्या किंवा सुरकुत्या येतात चेहऱ्याला, चष्मा लागतो, जो इथे अजून माझा ठेवलेला आहे बरं का, चष्म्याशिवाय मला अजिबात दिसत नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी वयाप्रमाणे होतात, तर ह्या आपण ग्रेसफुली आनंदाने एक्सेप्ट केलं पाहिजे आणि त्यातनं सगळ्या गोष्टींवर मार्ग निघतात. सो आपल्याकडे स्वतःकडे बघायचा जो दृष्टिकोन आहे तो बदलला पाहिजे. झाले केस पांढरे, हेअर कलर लावा, फेशियल करा, आपल्याकडे भरपूर सोल्युशन असतात तो ब्युटी इंडस्ट्रीमध्ये. सो त्याच्यामुळे कॉन्फिडन्स वगैरे काही कमी होऊ द्यायचा नाही. त्यातनं काय उपाय काढता येईल जेणेकरून मी छान दिसेल आणि मलाही छान वाटेल, हे आपण शोधलं पाहिजे. असं म्हणतात ना, खरं सौंदर्य आपल्या दिसण्यात नाही तर आपल्या नजरेत असतं. इंग्लिशमध्ये म्हणतात beauty lies in the eyes of the beholder. आपण स्वतःकडे कसं बघतो की मी सुंदर आहे, मी छान आहे, असा विश्वास आणि अशा दृष्टिकोनाने आपण स्वतःकडे बघितलं पाहिजे. दररोज 5 मिनिटं तरी आरशासमोर बसा, स्वतःकडे प्रेमाने बघा, एक पॉझिटिव्ह वाक्य बोला की मी आजही उठून दिसते, मी आज पण छान दिसते. स्वतःचं ॲप्रिसिएशन ना स्वतः करायचं हे फार महत्वाचं असतं. आपण आयुष्यभर लोकांची सर्टिफिकेट गोळा करत फिरतो आणि ती कधीच मिळत नाही. सो स्वतःचं कौतुक स्वतः करायला शिका. दुसरी महत्वाची टिप म्हणजे तुमच्या अनुभवाची किंमत तुम्हाला समजली पाहिजे. तुम्ही 15-20 वर्ष घर, संसार, जबाबदाऱ्या सांभाळता आहात, हा अनुभव कुठल्याही मॅनेजरपेक्षा कमी नाहीये. एक वही ठेवा, त्यात लिहा की मी कोणत्या चांगल्या गोष्टी केल्या आहेत, मी संसारासाठी काय काय केलं आहे, मी लोकांना कुठल्या प्रकारे मदत केली आहे, मी कुठल्या कुठल्या प्रसंगात लोकांना आउट ऑफ the way जाऊन मदत केलेली आहे, मी टाइम मॅनेजमेंट, वेळेचं व्यवस्थापन कसं केलेलं आहे, किंवा मी कोणत्या कोणत्या नवीन पाककला शिकल्या, रेसिपीज शिकल्या, कुठले कुठले प्रॉब्लेम सॉल्व्हिंग टेक्निक्स, म्हणजे असतं ना काहीतरी अडचणी येतात आणि त्या आपण छानपैकी सोडवतो. ही खूप महत्वाची स्किल आहे जी आपल्या सगळ्या गृहिणींमध्ये असते, पण आपण आपल्या स्किल्स बद्दल आपल्याला जागरूकता नसते, अवेअरनेस नसतो आणि त्याच्यामुळे आपला कॉन्फिडन्स हा कमी होतो. तर कॉन्फिडन्स रेझ्युम लिहायला सुरुवात करा की काय काय गोष्टी मी अचीव्ह केलेल्या आहेत, माझ्या स्किल्स काय आहेत आणि मी काय छानपैकी करू शकते. महत्वाची टिप म्हणजे तुमच्या आवडी जोपासायला शिका. मी पूर्वी गाणं छान म्हणायचे, मी पूर्वी शिवणकाम छान करायचे, मी पूर्वी असं करायचे, मग आत्ता करा, आत्ताच ती खरी वेळ आहे. तुमच्या काय काय हॉबीज आहेत, काय आवडीनिवडी आहेत, शिलाई असेल, लेखन असेल, क्राफ्ट असेल, डान्स असेल, आठवड्यातनं 1 तास तरी त्या आवडींसाठी दिलाच पाहिजे. जेव्हा तुम्ही आनंदात असता तेव्हा तुमचा आत्मविश्वास आपोआप वाढतो. कॉन्फिडन्स बाजारात विकत मिळत नाही, तो स्वतः डेव्हलप करावा लागतो, विकसित करावा लागतो. शरीराची, आवाजाची आणि वावराची दखल घ्या. म्हणजेच काय, आपण स्वतःच्या शरीराबद्दल जागरूक असलं पाहिजे. आपण स्वतःला कसं कॅरी करतो हे पण आपल्याला माहिती असायला पाहिजे. वय वाढतं तसं तसं आपण काठावर जायला लागतो, पण खरं तर हेच वय आहे थोडंसं स्टाईलने, ठामपणाने वागण्याचं. चालताना मानेचा, खांद्याचा पोज बघा कशी आहे, म्हणजे तुमचं मान सरळ पाहिजे. बरेचदा स्त्रियांचं घर काम करून करून ना मणक्यांची झीज होते आणि आपलं पॉश्चर खराब होतं, त्याच्यामुळे आपण स्वतःला नीट कॅरी करू शकत नाही. आपल्याला लक्षात पण येणार नाही की आपले खांदे असे वाकलेले असतात किंवा आपण स्वतः दुसऱ्यांशी कसं बोलतो, तर ह्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. आवाजात एक कॉन्फिडन्स किंवा आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. आपण कसं चालतोय, आपण आपलं पॉश्चर कसं आहे, म्हणजे आपण कसं बसतो, कसं बोलतो, आपले खांदे असे झुकलेले तर नाही आहेत, कारण बरेचदा थकव्यामुळे आपले खांदे असे झुकतात. मग त्यावेळेस आपण जर का कॉन्शियस असू, अवेअर असू, जागरूक असू, तर आपण व्यवस्थित स्वतःला कॅरी करू शकतो. स्वतःकडे बघणं हे फार महत्वाचं आहे. आरामदायक पण उठून दिसणारे कपडे परिधान करा. दिसणं आणि भावणं या दोन्ही गोष्टी आत्मविश्वास देतात. आपण छान दिसलं पण पाहिजे, आपल्याला फील पण छान झालं पाहिजे. मग कधीतरी छान साडी नेसायची, नीटनेटकं राहायचं, ह्यातनं सुद्धा आत्मविश्वास वाढायला मदत होते. माझा मेंदू अजूनही तल्लख आहे ही भावना आणि हा जो अवेअरनेस आहे ना, हा तुमच्यात आलाच पाहिजे. चाळीशी मध्ये मेंदू थांबत नाही. तुम्ही शिकता, वाढता आणि स्वतःला अपडेट करता, हाच खरा आत्मविश्वासाचा भंडार आहे. रिबर्थ ऑफ you, नवीन आत्मविश्वासाने स्वतःला पुढे न्यायचं. अहो, मी चाळीशीत युट्यूबचं चॅनल चालू केलं, काय काय गोष्टी शिकल्या, गाडी चालवायला शिकले, मजा येते ना. आपण आपलं इंडिपेंडंट राहायचं. ठीक आहे, आता जी नवीन जी जनरेशन आहे त्याला आपण 100% मॅच करू शकत नाही आणि करायची आवश्यकता पण नाहीये, पण स्वतःच स्वतः इंडिपेंडंट राहिलं, पॉझिटिव्ह राहिलं, स्वतःला आत्मविश्वासाने कॅरी केलं की आपला आपल्या आनंदाचा ठेवा जोपासून ठेवायला पाहिजे. सो त्याच्यामुळे मला असं वाटतं चाळीशी ही खूप चांगली अशी स्टेज आहे प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातली, ज्याचे पुरेपूर उपयोग आपण ज्याचा केला पाहिजे. त्यात गिव्हअप न करता रिस्टार्ट करायला पाहिजे, कारण चाळीशी ही आपली नवीन सुरुवात किंवा आपली रिबर्थ असतो असं मला वाटतं. एक पुनर्जन्म असतो एका स्त्रीचा, जेव्हा थोड्या जबाबदाऱ्या कमी होतात, एक मॅच्युरिटी लेवल आलेली असते, अनुभव आलेला असतो, त्याच्यामुळे आपण स्वतःला एका नव्या ह्यांनी घडवू शकतो. जर का पटत असेल मैत्रिणींनो तर कमेंटमध्ये लिहा, मी माझा आत्मविश्वास परत आणणार आहे. छोटे छोटे ऑनलाईन कोर्सेस शिका. आजकाल तर AI मुळे असे सुंदर ऍप्स आहेत की ज्याच्यावरनं तुम्ही इंग्लिश शिकू शकता. तुम्ही मराठीत बोललं की ते सांगतात AIच्या ह्याच्यातनं की तुम्ही इंग्लिशमध्ये हे कसं ट्रान्सलेट करू शकता. फिटनेसकडे, हेल्थकडे लक्ष देऊ शकता. म्हणजे आता सगळं जग त्या मोबाईलमध्ये आलेलं आहे लर्निंग आणि ग्रोईंगसाठी, तर त्याचा पुरेपूर वापर करा असं मला वाटतं. फार महत्वाची टिप आहे, इतरांच्या तुलनेतून बाहेर पडा.
तुमची जर्नी वेगळी आहे, तुमचा प्रवास वेगळा आहे आणि प्रत्येक स्त्रीचा प्रवास हा वेगळा वेगळा असतो. ती किती छान दिसते, ती किती गोड दिसते, ती सोशल मीडियावर कशी ऍक्टिव्ह आहे, ही जी कंपॅरिझन आहे ना, ही अजिबात करायची नाही. प्रत्येक व्यक्तीची आवड निवड आणि स्वतःला कॅरी करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. आपल्याला जेवढं चांगलं वाटतं तेवढं करायचं आणि बाकीचं सोडून द्यायचं. कंपॅरिझन केल्याने आत्मविश्वास झपाट्याने घटतो. मी तर तुम्हाला सांगते की तुम्ही सोशल मीडिया बघा, पण त्याच्यात स्वतःला कमी लेखू नका, कोणाशी कम्पेअर करू नका. प्रत्येक व्यक्तीचा संघर्ष हा वेगळा वेगळा असतो. सो रिअल आयुष्यामध्ये काय होतंय, खऱ्या आयुष्यामध्ये काय होतंय, स्वतःच्या वाटचालीकडे लक्ष ठेवा. ऍक्शन ट्रॅकर ठेवा की काय काय मी आज केलं, काय सुधारणा मी स्वतःमध्ये केल्या आणि त्या ज्या सुधारणा तुम्ही स्वतःमध्ये करता त्याचा आनंद घ्या. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपला आत्मविश्वास वाढू शकतो, पण आपण त्या केल्या पाहिजे. ओके, Madhuras eva हे आपलं चॅनल आहेच तुमच्यासाठी. लाईक, शेअर, सबस्क्राईब तर करा, कारण आता वेळ आली आहे स्वतःसाठी उभं राहण्याची. चाळीशी म्हणजे वय नाही, तर तुमच्या प्रकाशाची सुरुवात आहे, हे नेहमी लक्षात ठेवा.